नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपला आहे फ्री शिवण क्लासचा दिवस सहावा आणि साईज आहे चौतीस. फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने आपण करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, पण त्याच्या आधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बघा मैत्रिणींनो, आपला जो फ्री शिवण क्लास चालू आहे त्याचा आज दिवस सहावा आहे आणि फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहे पण चौतीस छातीसाठी. तर त्याची अशी मापं घ्यायची आपल्याला, पूर्ण उंची घ्यायची साडेतेरा, छाती घ्यायची आहे चौतीस, कंबर घ्यायचा आहे एकतीस, पुढचा गळा घ्यायचा आहे सात, मागचा गळा घ्यायचा आहे साडेनऊ, बायलांबी घ्यायची पाच, दंडघेर घ्यायचा साडेपाच. बघा तर आता छाती आहे आपली चौतीस, म्हणून त्याचा चौथा आलाय साडेआठ, त्याच्यात अधिक दीड मिळून आपल्याला दहाची घडी घ्यायची. त्याचप्रमाणे कंबर आहे एकतीस, त्याचा चौथा आलाय पावणे आठ, त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिळून आपल्याला सव्वा दहा खालची साईड घ्यायची. त्याच्यानंतर डॉट पॉईंट घ्यायचा आपल्याला चौतीस छातीसाठी साडेनऊ, शोल्डर घ्यायचं साडेपाच, मुंडा घ्यायचा साडेपाच आणि गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन. तर हे सगळं आपण चार्टनुसार घेतले, जे दोन दिवसापूर्वी म्हणजे तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी मी जो चार्ट दाखवला होता तो चार्ट आपण वापरायचा आहे आणि त्याच्यावर अनुसरून आपल्याला हे माप काढायचे. तर अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा आपण हे पेपर घेतलेले चार भागामध्ये. तर आपल्याला पहिले मागचा भाग कट करायचा आहे, तर आपण एक पेपर घेऊया आणि आपल्याला करायचा आहे मागचा भाग कट. तर बघू शकता तुम्ही, आपण घेतलाय पेपर. आपल्याला पूर्ण उंची आहे साडेतेरा, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच मिळून साडे चौदाची उंची आपल्याला घ्यायची आहे. साडे चौदाची उंची आपण घेणार आहे, साडेतेरा अधिक एक इंच साडे चौदा. कंबर आपला आहे एकतीस, त्याचा चौथा आलाय पावणे आठ. हे बघा इथे आपण पावणे आठ घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिळवायचे. डॉट पॉइंट म्हणजे आपण जे डॉट टाकतो मागचे ते आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन, असे टोटल आपण अडीच इंच मिळवले. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचंय गळा रुंदी. गळा रुंदी घ्यायची आपल्याला सव्वा दोन इंच, त्याचबरोबर आपल्याला शोल्डर घ्यायचंय साडेपाच इंच आणि मोंढा सुद्धा आपल्याला साडेपाच इंचाचाच घ्यायचा आहे. तर बघा साडेपाच इंचाचा आपण मोंढा घेतला. वरती जसं इथे आपण मोजून घेतलं तसंच इथे सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचंय साडेपाच आहे की नाही. आणि इथे आपली ही जी रेषा आहे ही कंप्लीट करायची, बॉक्स तयार करायचा आपल्याला.
बघा, आपण आता बॉक्स तयार केला. या बॉक्समधून आपल्याला सव्वा इंच अंतर घ्यायचंय मागच्या मोंड्यासाठी. सव्वा इंच मोजायचा आणि इथे आपल्याला द्यायचा हा आकार. हे बघा, मागच्या मोंड्याचा आपण आकार दिला. त्याचप्रमाणे आता जी ही आडवी रेषा आहे हिच्यावरती आपल्याला छातीचं माप टाकायचंय. तर बघू शकता तुम्ही, छाती आपली आहे चौतीस, त्याचा चौथा आलाय साडेआठ. हे बघा, साडेआठ आपला चौथा भाग आला आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची, तर हा इथे दीड आला. तर आपण काय करू, ही रेष आखून घेऊया. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले तुम्हाला. सव्वा दोन इंचाची गळा रुंदी, साडेपाच इंचाचं शोल्डर आणि साडेपाच इंचाचाच मोंढा घेऊन आपण इथे चौकोन तयार केला. सव्वा इंच मोजून कोपऱ्यामधून सव्वा इंच मोजला आणि मागच्या मोंढ्यासाठी आपण आकार दिलेला आहे. तर बघा, आता मागचा गळा आहे साडेनऊ, तर आपल्याला अर्धा इंच मिळून आपल्याला घ्यायचंय दहा इंच. जितका मागचा गळा आहे त्याच्यात अर्धा इंच मिळून आपण दहा इंच घेतले. आता तुम्ही आता माप वाढत चाललंय त्याच्यामुळे इथे पावणे तीन घेतलं तरी चालेल, अडीच घेतलं तरी चालेल. फक्त कुठे तर मागचा जो भाग आहे त्याच्यावरची गळा रुंदी, म्हणजे गळा रुंदी वाढवली की गळा असा ब्रॉड होतो. म्हणून तुम्हाला जर ब्रॉड गळा आवडत असेल तर पावणे तीन इंच घेतलं तरीही चालेल. म्हणून आपण इथे घेतले पावणे तीन इंच. हे बघा, आता हा सुद्धा आपण चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा असा छानसा गोल आकार द्यायचा आहे. हे बघा, आपला मागचा गळा सुद्धा तयार झालाय. नंतर आपल्याला आता इथे टक्ससाठी अंतर मोजायचं सव्वा चार इंच आणि वरती घ्यायचं आपल्याला असं साडेचार इंच. हे बघा, हा एक पॉइंट टाकला. नंतर ह्या पॉइंट पासून इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच घेऊन आपल्याला बघा ही रेषा आपण आखून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल डॉट कितीचा मारायचा आपल्याला आणि कसा मारायचा हा टक्स जो मागचा आहे तो. तर बघा, आपला हा मागचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि हा आपण इकडची बाजू आहे ना जी मोंढ्याकडची ती कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचा भाग जो कट करायचा आहे त्याच्यासाठी ते सोपं जाईल. तर बघा, अगदी व्यवस्थित आणि सावकाश स्टेप बाय स्टेप आपला हा क्लास जो सुरू आहे मैत्रिणींनो तो पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळे माप काढता येतील आणि परफेक्ट असं ब्लाऊज कस्टमरचं शिवता येईल. तर बघा, आपण आता हा दुसरा पेपर घेऊया, तो आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे त्याच्यावरती आणि इथे आपण असं ठेवून बघा आता काय करायचं आपल्याला, इकडनं जी बाजू आहे ना ती आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायची. बघा, ही अर्धा इंच बाजू आपण सोडून दिली आणि त्याच्या कडेकडेने आपल्याला एक रेष मारून घ्यायची.
पूर्ण आपलं जे हे पॅटर्न आहे त्याच्या कडेकडेने आपल्याला पूर्ण बाजूने हे रेषा मारून घ्यायची आहे. जसं आपण हे केलंय, कट केलंय ना, तसंच आपल्याला रेष मारून घ्यायची. बघा, हा मागचा मुंडा आपण कट केलाय तिथे सुद्धा आपण ही रेष मारून घेतली आणि इथे आपलं आहे गळ्याचं पॉइंट. बघा, आपण जसं होतं तसं हे आखून घेतलंय. हे फक्त आपण थोडासा डार्क रेषा करून घेऊ, म्हणजे काय होईल तुमच्या पटकन लक्षात येईल. हे बघा, हा आपला मागचा मुंडा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता माप टाकायचे पुढच्या भागासाठी. तर कसे टाकायचे बघा, हा जो आपण मागचा मुंडा आखलाय इथेच आपण पुन्हा एकदा हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा, ही रेषा आपण मारली आडवी, नंतर आपल्याला मारायची ही उभी रेषा. बघू शकता तुम्ही, जी आडवी रेषा आपण मारली ती थोडीशी आपण पुढे घेतली. तर पुढे आपल्याला किती घ्यायची मैत्रिणींनो, इथे आपल्याला अर्धा इंच ह्या पॉइंट पासून अर्धा इंच मध्ये घ्यायचंय. बघा, इथे अर्धा इंच आपण मध्ये घेतलं. नंतर ही तिरपी रेषा आपल्याला आखून घ्यायची. ही तिरपी रेषा आखल्यानंतर जो आता हा कोना झाला तयार, त्याच्यातून आपल्याला एक इंच मोजून घ्यायचंय याप्रमाणे. आणि हे एक इंच मोजल्यानंतर इथे आपल्याला द्यायचा हा आकार जो आहे पुढच्या मुंड्यासाठी. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण मुंड्याचा आकार दिलाय. जास्त कुठेही माप घ्यावं लागत नाही, फक्त ह्या कोपऱ्यापासून अर्धा इंच मध्ये घ्यायचं, तिरपी रेष मारायची. या तिरप्या रेषेच्या कोपऱ्यापासून एक इंच मोजून आपल्याला हा आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा. असा जर आकार दिला आपण तर हा जो इथे कपडा जो निघतो तर तो निघाल्यामुळे आपल्या ब्लाऊजला फुगा वगैरे पडत नाही. आणि जर ह्या सरळ रेषेवरच आपण जर आकार दिले दोन्ही तर आपल्या पुढच्या ब्लाऊजच्या पुढच्या साईडला जो तयार होणारा भाग आहे त्याच्यामध्ये खूप मोठा फुगा येऊ शकतो आणि चुन्या पडू शकतात. म्हणून आपण आकार देताना काय करायचंय तर हा अर्धा इंच बाहेर घ्यायचं, म्हणजे मध्ये घ्यायचं आपल्याला, आणि हा तिरपी रेषा मारून आकार द्यायचा आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित असा आपला मुंडा तयार होतो. तर बघा, आता तिरपं मोजायचं आपल्याला गळ्याचं अंतर सात इंचावरती मोजायचं आणि इथून अडीच इंच आपण गळा रुंदी घेऊन हा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा, हा चौकोन तयार झाल्यानंतर इथे आपल्याला द्यायचा गळ्याचा गोल आकार. हा आकार सुद्धा आपण दिलाय. आता नंतर आपल्याला इथे खालून वरती सव्वा दोन इंच मोजून घ्यायचंय. बघा, कंपल्सरी सव्वा दोन मोजायचंय. खूप जास्त उंची जर असली ब्लाऊजची, साडे चौदा अशी जर उंची जर असली तर इथे आपल्याला अडीच घ्यावं लागतं. पण आता आपल्या नॉर्मल उंची सा-, साडे तेरा पर्यंत असतात, तर आपण इथे सव्वा दोन इंच कंपल्सरी मोजायचंय.
हे बघा सव्वा दोन, इकडनं पण आपण मोजलंय सव्वा दोन, दोघा बाजूने आपण सव्वा दोन मोजून घेतलंय. तरीही सव्वा दोन इंच जिथे मोजलंय तिथे ही रेषा आपल्याला आखून घ्यायची. हे बघा आपण ही रेषा आखून घेतली. त्याच्यानंतर हा जो गळ्याचा भाग आहे इथून आपल्याला पाव इंच इथे यायचं बाहेर. पाव इंच तिथे आल्यानंतर आपल्याला बघा हे जॉईंट करायचंय. बघा आपण हे जॉईंट केलं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, आता ह्या उभ्या जी आपली रेषा आहे मापाची, जिथून आपण माप घेतले तिथून पुढे आपल्याला सव्वा चार इंच मोजून घ्यायचंय. हे बघा सव्वा चार इंच आपण इथे मोजलंय. ते सव्वा चार इंच मोजल्यानंतर आपल्याला डॉट पॉइंट घ्यायचा आहे दहा इंच, म्हणजे साडेनऊ आहे आपला, तर आपल्याला घ्यायचा आहे दहा इंचावरती. बघा इथे दहा इंचावरती आपण पॉइंट टाकला. इथे आपण सव्वा चार मोजलं म्हणून इथे सुद्धा मोजून बघायचंय सव्वा चार आहे का, तर हो आपलं परफेक्ट आहे. तर आपण ही रेष आपल्याला मारून घ्यायची. तर बघा ही रेष आपण ह्या आडव्या रेषेच्या खाली घेतली, तर खाली किती घ्यायची आपल्याला, अर्धा इंच खाली घ्यायची. बघा ह्या रेषेपासून अर्धा इंच आपल्याला ही रेषा खाली घ्यायची. ही रेषा खाली घेतल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक आडवी अशी रेष मारून घ्यायची. ही रेष मारल्यानंतर ह्या उभे उभ्या रेषेच्या इकडनं आपल्याला घ्यायचे सव्वा इंच आणि ह्या रेषेच्या इकडनं पुन्हा घ्यायचं आपल्याला सव्वा इंच. दोघं साईडने आपण सव्वा सव्वा इंच घेतलं की आपल्याला बघा हा जो टक्स मारायचा आहे या टक्सचा अंतर निघून जातं आपलं. तर हा टक्स मेन झाला आपला. त्याच्यानंतर ही जी आपण आता आडवी रेष मारलेली आहे ना मैत्रिणींनो, तिथून ह्या तिरप्या रेषेवरती आपल्याला पाऊण इंच वरती घ्यायचंय. बघा इथे आपण पाऊण इंच वरती घेतलं. त्याच्यानंतर हे जे अंतर आहे अडीच इंचाचं ते आपल्याला आहे मार्जिनच्या बाहेर, म्हणजे पूर्ण आपलं ब्लाऊजचं जे माप होतं त्याच्या बाहेर एक्स्ट्राचं घ्यायचं आहे अडीच इंच. बघा इथे आपण अडीच इंचाने घेतले बाहेर. त्याच्यानंतर इथे आपल्याला पाऊण इंच मोजून घ्यायचं आहे आणि तो पाऊण आणि हे अडीच हे आपल्याला जोडून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे आपण हे जोडलं. हे जोडल्यानंतर आपल्याला ह्या तिरप्या रेषेवरती अर्धा इंच वरती जाऊन बघा हा अर्धा इंच आणि इकडनं पाऊण इंच असं आपण घेतलंय आणि आपल्याला हे पॉइंट आता जोडून घ्यायचे. बघा हे पॉइंट आपण आता अगदी व्यवस्थित असे जोडून घेतले. हे पॉइंट जोडल्यानंतर आपला खालचा भाग हा पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हा जो सेंटर पॉइंट आहे आपला तिथून इकडे दीड इंच मोजायचंय, तिथून इकडे सुद्धा आपल्याला दीड इंच मोजायचंय आणि वरती आपल्याला मोजायचंय दोन इंच.
बघा आता हे पॉइंट आपले असं मोजल्यानंतर आपोआपच निघतात. हे बघा अगदी व्यवस्थित आणि सावकाश एकदम परफेक्ट असे आपले माप निघालेले आहेत मैत्रिणींनो. बघा आपला हा पुढचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे अगदी कमी वेळात. तर बघा आता आपण काय केलंय, इथे पाऊण घेतलाय, इथे अर्धा घेतलाय, हे लक्षात ठेवायचंय. इथे सव्वा दोन सव्वा दोन दोघा बाजूनी घेतलंय, पण जे हे मध्ये आपण घडीचं जे अंतर घेतलंय हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागतं, कारण आपल्याला क्रॉसपट्टी वेगळी काढायची. तर बघा हे आहे आपलं साडे दहा इंचाचं. ठीक आहे, आता हे आपलं कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण क्रॉसपट्टी आणि बाहीची घडी काढायची. ते जसं आहे तसं आपण कट करून घेणार आहे. बघा आपल्याला इथे आता आतला मोंढ्याचा भाग कट करायचा आहे. खालच्या बाजूने सुद्धा आपण जो गोल आकार दिलाय तोच आपल्याला कट करायचा आहे. त्याच्यानंतर हा गळ्याचा भाग सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा आपला गळ्याचा भाग पण कट करून झालाय. आणि त्याच्यानंतर हे जे डॉट आपण मारले टक्ससाठी इथे आपल्याला नॉचेस देऊन द्यायचे. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा कपड्यावर हे पेपर कटिंग ठेवतो तेव्हा आपल्याला हे डॉट जे आखायचे असतात ते एकदम सोपे जातात. म्हणून काय करायचं, इथे आपण कात्रीने आधीच नॉचेस देऊन द्यायचे. बघा अगदी परफेक्ट असं कोणत्याही मापाचं तुम्ही ब्लाऊज शिवून बघाल, इतकी सोपी आपली पद्धत आहे. आणि आपण कसं म्हणजे आपलं अठ्ठावीसचं माप झालं, नंतर तीसचं झालं, बत्तीसचं झालं आणि आज आपलं चौतीसचं जे माप आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं निघालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही ट्राय देखील करून बघायचंय. बघा आता आपण हे मागचा गळा जो कट करायचा राहिला आपण तो सुद्धा कट करून घेऊ. बघा आपला हा मागचा गळा पण कट करून झालाय. आणि आता आपल्याला घ्यायची आहे बाहीची घडी, किंवा आपण आधी क्रॉस पट्टी काढूया म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. तर बघा आपण हे जे कपडा जो खालचा इथे आखून ठेवलेला आहे सव्वा दोन सव्वा दोन आणि इथे आपण घेतलंय साडे दहा. तर काय करायचं मैत्रिणींनो, हे बघा इथून आपली घडी होती, हाच पेपर घ्यायचा. जर तुमच्या लक्षात येत नसेल तर आपण हाच पेपर घेऊया. आणि बघा आपण दुसरा पेपर घेतला आणखी. त्याच्यानंतर ह्या पेपरवर काय करायचंय आपल्याला, फक्त हे बघा काय करायचं, फक्त पाऊण इंच असं वाढवून घ्यायचंय. हे बघा पाऊण इंच आपण हे वाढवलं जर म्हणजे काही मैत्रिणीला माप घ्यायला जमत नाही, समजा मी सांगते पण नसन लक्षात येत, तर ही एकदम आणखी एक सोपी पद्धत आहे. तर हे पाऊण इंच आपण मोजलंय, हे पाऊण इंच मोजल्यानंतर आपली ही जी पट्टी होती ती घ्यायची आणि ह्या रेषेवरती अशी ठेवून घ्यायची, म्हणजे रेषेच्या कडेला. आपण ही रेषेच्या कडेला ठेवल्यानंतर बघा आपण ही कडेकडेने हे सगळे पॉइंट असे हे करून तिथे रेष मारून घ्यायची. बघा अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला इतकी सोपी पद्धत कोणीही सांगणार नाही. हे बघा आपली क्रॉस पट्टी अगदी एकाच मिनिटात तयार झाली. बघू शकता तुम्ही, इथे फक्त आपण पाऊण इंच वाढवलं, इथे एक रेष मारून घेतली आणि जे कट झालेला हा जो भाग होता तो फक्त आपण पट्टीच्या वरती ठेवला आणि इथे रेष मारून घेतली. आपली क्रॉस पट्टी आपोआपच तयार झालेली. बघा आपण ही कट करून घेऊया. बघा अगदी सुंदर असा आकार आलाय आणि एकदम व्यवस्थित अशी ती पट्टी पण निघाली. आता आपल्याला राहिली बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग कशी करायची हे सुद्धा आपली एक एकच नंबर पद्धत आहे मैत्रिणींनो, एकदम सोपी. बघा आपला जो मागचा मोंड्याचा जो भाग आहे, हा जो गोल आकार जो निघाला आपल्याला तो पूर्ण गोल आकार हा मोजून घ्यायचा आहे. तर बघा हा किती आहे असं मोजून घ्यायचंय टेपनी, व्यवस्थित असं फक्त टेप असा गोल फिरवायचा आहे. तर हे आपलं आलंय साडेनऊ इंच, साडेनऊ आलं म्हणून आपण त्याच्यातनं एक इंच कमी करायचंय. जितकं हे अंतर येईल तुमचं हे जे गोल आकार येईल त्याच्यातून आपल्याला एक इंच कमी करायचं आणि आपली बाहीची घडी टाकायची. तर आता साडेनऊ आलं म्हणून आपल्याला साडेआठची बाहीची घडी घ्यायची. तर बघा आपण हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे केली आणि आपल्याला साडेआठची जी घडी आहे ती याच्यावरती टाकायची. साडेआठ घडी घेतली, आपला पाच इंचाची बाही लांबी आहे म्हणून इथे आपल्याला साडेपाच घ्यायचे. तर बघा इथे पण आपण साडेपाच मोजून घेऊया. अडीच इंच आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, इथे साडेआठ आहे का पाहून घ्यायचं आणि इथून मध्ये आपल्याला पावणे दोन इंचाने मध्ये यायचंय. बघा कॅप हाईटच्या तिथून आपण पावणे दोन इंच मध्ये आलोय. नंतर आपण हा चौकोन तयार करून घेऊ, म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल. बघा हा चौकोन तयार करून घेतला, कॅप हाईट घेतली आपण अडीच इंचाची, इथे घेतला आपण पावणे दोन इंच आणि इथून आपल्याला ही तिरपी रेष आता मारून घ्यायची.
बघा, बाही सुद्धा कशी कटिंग करायची याची सुद्धा आपली खूपच सोपी पद्धत आहे. दंडघेर घ्यायचे साडेपाच, त्याच्यानंतर तुम्हाला मार्जिन दीड पावणे दोन जर मिळवायची तशी तुम्ही मिळवायची. मी आता दीड मिळवले. तर बघा, आपण ही तिरपी रेषा पण मारून घेतली. नंतर आपल्याला सिंपल असा फक्त वरच्या मोंढ्यासाठी आकार द्यायचा आहे. तर बघा किती साधारण इथून आपण पावणे दोन, दीड ते पावणे दोन इंच असं पुढे घेतलं की इथून आपल्याला हा आकार द्यायला सुरू करायचा. बघा, तो इथपर्यंतच द्यायचा आपल्याला, या टोकापर्यंत. इतका आकार दिला की आपल्याला तेवढाच आकार आता कट करून घ्यायचा आहे. बघा, हा आकार आपण आता कट करायचा आहे. बघा, आपला हा आकार कट झाला. आता काय करायचं, एक पदर उचलून घ्यायचा बाहीचा. बाहीचा एक पदर उचलल्यानंतर जे आपण पावणे दोन इंच मध्ये रेष मारली तिथे आपण हा पॉइंट टाकला. हा पॉइंट टाकल्यानंतर आपला जो हा पदर आहे तो ह्या पॉइंट जवळ असा ठेवायचा आणि फक्त पेपर असा मागे प्रेस करून घ्यायचा. पेपर प्रेस केला की ज्या याच्या कडेकडेने आपल्याला ही रेष मारून घ्यायची आणि जे आता आपण रेष मारली ती रेषा आपल्याला घ्यायची कट करून. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्या बाहीचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला जो कट असतो तो आलेला आहे. बघा, आपली बाही झाली, पाठीचा भाग पण झाला, हा पुढचा भाग पण झाला आणि ही क्रॉस पट्टी पण झाली. आपलं पूर्ण पेपर पॅटर्न तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा जेव्हा आपण हा डॉट मारू तेव्हा सुद्धा कसं दिसेल हे तुम्हाला दाखवून देते मी. अगदी परफेक्ट असा आपला ब्लाऊज तयार होणार आहे. बघा किती सुंदर असा पफ आलेला आहे आणि वाटत पण नाही आपला फोर टक्स ब्लाऊज आहे म्हणून, इतका सुंदर असा पफ येतो. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय चौतीस साईजची फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुम्हाला समजेल. पण त्याच्या आधी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे काय होईल रोज तुम्हाला नोटिफिकेशन वेळच्या वेळ मिळेल. अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.